जमलेले सगळे ग्रामस्थ, काही जण समोर आहेत पण काही जण आजूबाजूला उभे राहून ऐकत आहेत. आपण सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की आपल्याच घराच्या लेकीचं आपण एवढं जोरदार स्वागत तळेगावमध्ये केलं. इकडचं हे स्वागत जे होईल त्याचा एक जो संदेश सगळ्या या आजूबाजूच्या गावांमध्ये जाणार आहे, त्याने निश्चितच समोरच्यांचा प्रेशर आता अजून वाढणार आहे. आणि शिट्टी या सगळ्या भागातील सगळ्या प्रश्नांशी, आम्ही जवळून बघितलेल्या गोष्टींशी, त्या सगळ्या गोष्टींवरती काम करण्याची भूमिका माझी आहे. कालच जो घोषणापत्र मी केलं त्याच्यामध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असेल, युवकांचा नोकरींचा, रोजगारांचा, शिक्षणाचा प्रश्न असेल, एकूणच आपल्या सगळ्या सोयी सुविधांचा प्रश्न असेल, महिलांचे अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या गोष्टींवरती फक्त काम करण्याची संधी आपण मागत आहोत. ही संधी आपल्याला वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल खरं तर आपण त्यांचे आभार मानले पाहिजे. जे हे सगळे आजी माजी खासदार आहेत त्यांची काय कामं राहिली, काही कामं राहिलीत पेक्षा काही कामं झालीच नाहीत, त्यामुळे जो सगळा एक प्रक्षोभ या मतदारसंघामध्ये मला दिसतो. माझं एक निरीक्षण आहे, मी अकोल्यापासून नेवासापर्यंत ज्या ज्या तालुक्यांमध्ये ज्या गावांमध्ये गेले तिथे मी जायच्या आधीच प्रचाराचा सगळा कार्यक्रम माझा सुरू झालेला आहे. तेच मला लक्षात येतं की लोकांनी ही निवडणूक आता त्यांच्या हातात घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त पुढाकार हा तुम्हा युवकांचा आहे. जो उत्साह मला तुमच्यामध्ये दिसतो. नाहीतर इलेक्शन म्हटलं की बघूया, वोटिंग करायचं नाही, पण ह्या वेळी जे तुम्ही ठरवले की नाही बदल झालाच पाहिजे आणि त्या बदलाची सुरुवात आज आपण तळेगाव मधून करत आहोत, तुमच्या सगळ्यांच्या साथीने करत आहोत. तुमच्या सगळ्यांच्या सुखादुःखात साथ राहणारी बहीण आहे आणि मला कामस्वरूपी तुम्ही आशीर्वाद द्याल, मला जे वोट तुम्ही द्याल त्याच्याने आपण संधी मिळणार आहे पुढे आपल्या सगळ्यांसाठी काम करण्याची. उत्कर्षाताई खासदार झाली म्हणजे आपण सगळे खासदार होणार आहोत, या भावनेने आपण काम करायला पाहिजे. पुढच्या या येणाऱ्या 5 दिवसामध्ये आपल्यापर्यंत अनेक लोक येतील, अनेक गोष्टी सांगतील, आपण त्याच्याकडे पूर्ण कानाडोळा करून आपण जे ठरवलंय आपण त्याच्यावरच फोकस करून काम करायचंय. बूथ पर्यंत आपल्याला पोहोचायचंय, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचायचंय. वेळ मला खूप कमी मिळालेला आहे, त्यामुळे मी जेवढं शक्य आहे तेवढं जाण्याचा प्रयत्न करते. पण आजच्या नंतर तुम्ही उत्कर्ष रुपवते म्हणून माझा प्रचाराला लागायचंय आणि ही जी आपण जिंकलोय त्याच्यामध्ये काही शंका नाही, पण आता लीड किती घ्यायचा हे आपण ठरवणार आहोत, त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला पुढचं काम करायचंय. तुमच्या सगळ्या या जोशला, तुमच्या या जिद्दीला मी सलाम करते. तुम्ही जे स्वागत माझं केलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
आज तळेगावमध्ये आमचे सर्व मित्रपरिवार नातेवाईक आणि सर्व ग्रामस्थ यांनी आज वंचित बहुजन आघाडी यांचे अधिकृत उमेदवार आमच्या उत्कर्षाताई रुपवते यांचं या ठिकाणी जोरदार स्वागत केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. आणि येत्या पुढील 5 दिवस आपल्याला दिवसाची रात्र करून आपल्याला पूर्ण घराघरामध्ये जाऊन आपली प्रेशर कुकर हे निशाणी घराघरामध्ये पोहोचवायचं आहे. आणि येत्या 13 तारखेला मतदान 7ची वेळ आहे, आपण 7 ते 10 वाजेपर्यंत सर्व मतदान घडवून आणायचं आहे. उन्हाची वेळ आहे आणि तुम्हाला आश्वासन देतो, येत्या 4 तारखेला निकाल लागल्यानंतर 5 तारखेला गुलाल घ्यायला आम्ही इथं आल्याशिवाय राहणार नाही. न्यूज टाइमच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो.